भाविकांसाठी अष्टविनायक दर्शन सुलभ व्हावे या दृष्टिकोनातून शासनाने करोडो रुपये खर्च करून अष्टविनायकाला जोडणारे महामार्ग बांधले. नुकतीच या महामार्गाचे काम झाले, मात्र या महामार्गावरील अनेक ठिकाणी कामे अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढून हा मार्ग गैरसोयीचा बनत चाललेला आहे. नारायणगाव येथील वारवाडीपासून कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार नारायणगाव समोरून जाणाऱ्या ह्या अष्टविनायक रस्त्यावर बांधण्यात आलेले गटर अपूर्णावस्थेत असल्यामुळे या ठिकाणी अपघात होताना दिसत आहे. रस्त्यावर टाकण्यात आलेले फायबरचे गतिरोधक निघून जाऊन यातील नट उघडे पडून प्रवासी वर्गाच्या गाड्यांचे टायर फुटताना दिसत आहेत. तर महाराष्ट्र राज्य वीज वितरणाच्या केबल गेल्या अनेक दिवसापासून रस्त्यावर लोळताना दिसत आहेत. या रस्त्यावरील पावसाचे पाणी गटारात निघून जाण्यासाठी कुठलीही सोय करण्यात न आल्यामुळे हे पाणी देखील रस्त्यावर साठत आहे. अशा परिस्थितीत अपघात होऊन जीवितहानी झाली तर जबाबदार कुणाला धरायचे असा उप प्रश्न उपस्थित झाला असून याचा आढावा घेतला आहे Day Today न्यूजने. चला तर मग पाहूया.
नमस्कार, Day Today न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण उभे आहोत अष्टविनायकाला अ, जाणाऱ्या ह्या महामार्गावर. हा नारायणगाव या ठिकाणून अ, कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार नारायणगाव याच्या समोरून हा अष्टविनायक महामार्ग जातो आहे या महामार्गाची. तर ह्या महामार्गाच्या गैरसोयीविषयी आपण अ, जुन्नर तालुक्याचे अ, शिवसेनेचे अ, तालुका प्रमुख माऊली शेठ खंडाळे यांच्याबरोबर आपण अ, संवाद साधणार आहोत. काय सांगाल माऊली शेठ?
नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर हा अष्टविनायक महामार्ग गेल्या पाच सहा वर्षापासून काम त्याचं सुरू होतं. जवळजवळ सगळीकडचं काम संपत आले, पण आपण इथे बघाल तर साधारणतः एक शंभर फुटाचं साईडचं जे गटर आहे ते सगळं गटर असेल, किंबहुना त्याच्या बाजूचा कॉन्क्रीटचा रस्ता असेल, हा अनेकदा तक्रारी करून देखील केला नाही. खरं तर आम्ही त्यांच्याकडे अनेकदा लेखी तोंडी तक्रार केलेली आहे आणि त्यांना हे सगळं दाखवलं तर ते हे कारणं सांगतात की हे पोल आहेत लाईटीचे वगैरे. हा जॉब मला वाटतं हा काही बाजार समितीचा येत नाही किंवा ग्रामपंचायतचा येत नाही. ही जबाबदारी सर्वस्वी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतले त्याची जबाबदारी आहे. खरं तर आम्ही वारंवार बाजार समितीच्या दृष्टीनं हा पॅच जो आहे ठेवलेला अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की सकाळच्या वेळेला टोमॅटोची प्रचंड आवक असते, दुपारच्या वेळेला तरकारी असते आणि सायंकाळच्या वेळेला धनामेथीचा व्यापार या नारायणगाव बाजार समितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालतो. आपण जर दोन्ही बाजूनं पाहिलं, हा जो शंभर फुटाचा पॅच राहिलेला आहे त्याच्या पलीकडून पाहिलं, शिवाय ते गटरे राहिले, म्हणजे तिकडनं येणारं पाणी इथं थांब थांबतंय, साचतंय. याचा परिणाम किंवा याचा त्रास शेजारचे व्यापारी असतील किंवा व्यापाऱ्याकडे काम करणारे लोक असतील, मच्छर चावून त्यांना आजार होण्याची देखील दाट शक्यता आहे. किंबहुना इथं गाड्या अनेकदा फसल्यात, इथं इथपर्यंत कॉन्क्रीट आहे आणि साईडला इथं कॉन्क्रीट नाही, त्याच्यामुळे अडचण खूप मोठ्या प्रमाणात होते. वारंवार तक्रारी करून देखील तिथं काम झालेलं नाही. आम्ही त्यांना साधं सांगितलं होतं, गटरची बाजू सोडून द्या, उरलेल्या जागेमध्ये तुम्ही कमीत कमी त्याचं मुर्मीकरण जे मुरम करायचे किंवा कॉन्क्रीट करायचे ते तरी करा, पण कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. पलीकडच्या बाजूनं ठिकठिकाणी अशी मला वाटतं त्या याच्या शुभम जे आहे पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला तिथे देखील गटर अपुरंच आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं पूर्ण काम झालेलं दिसत नाही. मला वाटतंय कदाचित त्याचं बिलही निघून गेलं असेल, कारण आता कुठंच काम सुरू नाही आहे आणि हे सगळं काम असं अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. लोकांची खूप गैरसोय होते, बाजार समितीची गैरसोय होते. आम्हाला आमच्या प्रशासनाला काम करताना गाड्या इथे लावताना अनेकदा गाड्या इथे खचल्यात. म्हणजे नवीन आलेला ड्रायव्हर असतो त्याला माहीत नसतं, पटकन तो गाडी घालतो पण नंतर लक्षात येतं आणि मग ती गाडी एकदा तर क्रेननी गाडी काढायला लागली होती. अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आमची तातडीनं विनंती आहे की ते तातडीनं जर करून घेतलं नाही तर आम्हाला वेगळ्या पद्धतीचा अवलंब करायला लागेल.
इथे ज्या मार्केटमध्ये ज्या धनामितीच्या गाड्या किंवा टोमॅटोच्या गाड्या येतात, या इथल्या ड्रायव्हरांना काय अडचण येते खड्ड्यांची?
शंभर टक्के मी सांगतो ना, आता नवीन एखादा ड्रायव्हर आला त्याला माहीत नसते, इथे त्याला वाटतं गवत आहे, चांगलाच रस्ता आहे, तो पटकन गाडी घालतो. एकदा तर गाडी फसली होती, क्रेनने काढायला गाडी लागली, प्रचंड अडचणी निर्माण होतात. पाच सहा सात आठ दहा गाड्यांचं पार्किंग आमचं, त्याच्यामुळं तिथं गाड्या पार्क करता येत नाहीत आणि खूप अडचणीचं म्हणजे आता इथं पाहिलं आपण हे सगळं गवत वाढलंय, याच्यामध्ये जलचर प्राणी, साप बीप या सगळ्या गोष्टी, अस्वच्छता या सगळ्याचा सामना करावा लागतो बाजार समितीला.
आपण म्हणतोय कुठेही तालुक्यात आता इतर ठिकाणी काम चालू नाही किंवा अष्टविनायकाचं काम कुठेही चालू अवस्थेत दिसत नाही.
दिसतच नाही, जवळजवळ पूर्ण झालेलं आहे.
मग आता हे जे गटर इथे राहिलेले दिसतंय किंवा अर्ध्या अवस्थेत आहे, मग हे गटर चोरीला गेलं का केलंच नाही असं म्हणायचं?
नाही, मुळात ते गटर केलंच नाही, चोरीला जायचा विषयच नाही, ते खरं तर केलंच नाही. त्याची अडचण ते सांगतात या लाईटच्या ह्याचे, पण तो जॉब काय आमचा म्हणजे बाजार समितीचा येत नाही किंवा ग्रामपंचायतचा नाही, ती सर्वस्वी जबाबदारी ते कॉन्ट्रॅक्टरनी आणि त्या जे एजन्सी असेल लाईटचं काम दिलेल्यांची त्यांची आहे. आता जर तुम्ही असं अनंगोंदी करणार असाल तर मग ते खूप अवघड आहे, करा केलंच पाहिजे काम लोक.
मग ठेकेदाराला समजा ह्या कामाचं बिल जर अदा झाला असेल तर मग जो अधिकारी इथं पाहणी करायला आला असेल तर त्यांनी कशा पद्धतीची पाहणी केली?
नाही नाही शंभर टक्के माझी मला असं वाटतं की याचं बिल अदा झालेलं नसावं, पण जर झालं असेल, आता ते आम्ही थोडंसं माहिती अधिकारात पत्र देऊन ती माहिती घेतो, जर बिल अदा झालेलं असेल तर हा प्रचंड मोठा भ्रष्टाचार असू शकतो.
पुढेही ह्याच रस्त्याला त्या महावितरणाच्या मोठमोठ्या अशा वायरी केबल्स त्या रोडवरच पडलेल्या आहेत, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, यातून जर कुठला अनुचित प्रकार घडला किंवा जीवितहानी झाली त्याला कुणाला जबाबदार धरेल?
केबलचे शंभर शंभर टक्के शंभर टक्के त्याच्यासाठी एम एस सी बी आणि हा रस्त्याचं जे काम करणारी मंडळी आहेत किंवा जी एजन्सी आहे किंवा ज्या खात्या नॅशनल हायवेच्या अंतर्गत असेल किंवा पी डब्ल्यू डीच्या, हीच मंडळी जबाबदार आहे आणि तसा प्रकार शंभर टक्के घडू शकतो. आपलं दुर्दैव असंच आहे, एखादा प्रकार घडल्याशिवाय, एखादा नागरिक तिथं मृत्युमुखी पडल्याशिवाय, कोणाला तरी इजा झाल्याशिवाय ते खातं त्याच्याकडे लक्ष देत नाही. हा दुर्दैवाचा भाग आहे. आपण ज्याला प्री मान्सून मेंटेनन्स म्हणतो, ह्या मंडळींकडे प्रचंड प्रमाणात तो पैसा येतो, पण ही मंडळी फक्त बिलं काढून घेतात आणि त्याचा दुरुपयोग केला जातो, कोणत्याही प्रकारचं काम होत नाही. हे अत्यंत दुर्दैवी आहे.
ठेकेदाराच्या ह्या बेफिकिरीबाबत काय सांगा?
ठेकेदारांनी खरं तर वारंवार आम्ही सूचना करून, बाजार समिती असेल, मी स्वतः असेल, आम्ही सगळ्यांनी वारंवार सूचना करून देखील याच्याकडे प्रचंड दुर्लक्ष केलेलं आहे. हा एकदम निग्लिजन्सचा कारभार, म्हणजे निष्काळजीपणा आहे. आणि याच्यात जर दुर्दैवाने उद्या एखादी गाडी पलटी झाली, एखाद्याचा जीव गेला, या सगळ्याला जबाबदार शंभर टक्के ठेकेदार आणि रस्त्याचं काम करणारी एजन्सी राहणार आहे.
अशा ठेकेदारांवर शासनाने काय पावलं उचलावी?
शंभर टक्के त्यांनी कारवाई केली पाहिजे. त्यांनी याच्या बाबतीमध्ये ऑफिशियली त्याचं काम करायला पाहिजे. त्याला काय अडचण त्यांनी तिकडे सांगून जर होत नसेल तर आम्हाला सांगितलं पाहिजे ह्या अडचणी, तिथे कोणत्याही प्रकारची सूचना दिली जाते किंवा माहिती पण दिली जात नाही.
आपण काय सांगाल, हा ज्या रस्त्याची जी आता दुरवस्था आहे किंवा रस्ता बनवलाच गेलेला नाही,
आम्ही शेतकरी जेव्हा गाड्या घेऊन येतो त्यावेळेस पार्किंगची मोठी स- गैरसोय असते. या ठिकाणी जर हे काम पूर्ण झालं तर पार्किंगची चांगली सोय होईल.
इथं जर अपघात वगैरे होण्याची शक्यता अशी वाटते का?
भरपूर वेळा गाड्या इथं खचलेल्या आहेत. आमच्या टो- टोमॅटोच्या गाड्या ज्यावेळेस येतात त्यावेळेस भरपूर वेळा गाड्या इथे ख- खचल्या आहेत.
अशा ठेकेदारांवर काय कारवाई व्हावी असं तुम्हाला वाटतं?
ठेकेदारावर नक्कीच इथल्या प्रशासनाने कारवाई करावी असं आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने म्हणणं आहे.